Good morning, teacher. Namaste. How are you, teacher? Good morning, all of you. Namaste. I am fine. And how are you? We are fine. Sit down. Thank you, teacher.
आणि मी तुम्हाला सांगतो ती कविता, त्याच्या मागून तुम्ही म्हणा. Found a peanut, found a peanut.
Found a peanut, found a peanut.
Found a peanut just now.
Found a peanut just now.
Just now I found a peanut.
Just now I found a peanut.
Found a peanut just now.
Found a peanut just now.
Crack it open, crack it open.
Crack it open, crack it open.
Crack it open just now.
Crack it open just now.
Just now I crack it open.
Just now I crack it open.
Got a stomachache, got a stomachache.
Got a stomachache, got a stomachache.
Stomachache just now.
Got a stomachache just now.
Just now I got a stomachache.
Just now I got a stomachache.
Got a stomachache just now.
Got a stomachache just now.
Call the doctor, call the doctor.
Call the doctor.
Doctor.
Just now.
Call the doctor just now.
Call the doctor just now.
एक प्रतिज्ञा असे आमुची, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना. ज्ञान हेच संजीवन साऱ्या जगताच्या जीवना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. ज्योत जागवू सुजाणतेची सकलाच्या अंतरी, तीच निवारिल पटल तमाचे प्रभात सूर्यापरी. ज्ञानच देऊळ, ज्ञानच दैवत, प्रगतीच्या पूजना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. नव्या गुणाचा, नव्या जगाचा ज्ञान धर्म आहे. त्यातच आमुच्या उजळ उद्याचे आश्वासन आहे. मुक्त करील तो परंपरेच्या बंदी घरातून मना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. हाच मंत्र नेईल आम्हाला दिव्य भविष्याकडे. न्यायनीतीचे पाऊल जेथी भेदाशी ना अडे. जे जे मंगल पावन त्याची तेथे आराधना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. एक प्रतिज्ञा असे आमुची, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना. ज्ञान हेच संजीवन साऱ्या जगताच्या जीवना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. एक प्रतिज्ञा असे आमुची, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना. ज्ञान हेच.
जीवन साऱ्या जगताच्या जीवना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. ज्योत जागवू सुजाणतेची सकलाच्या अंतरी, तीच निवारिल पटल तमाचे प्रभात सूर्यापरी. ज्ञानच देऊळ, ज्ञानच दैवत, प्रगतीच्या पूजना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. नव्या गुणाचा, नव्या जगाचा ज्ञान धर्म आहे. त्यातच आमुच्या उजळ उद्याचे आश्वासन आहे. मुक्त करील तो परंपरेच्या बंदी घरातून मना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. हाच मंत्र नेईल आम्हाला दिव्य भविष्याकडे. न्यायनीतीचे पाऊल जेथी भेदाशी ना अडे. जे जे मंगल पावन त्याची तेथे आराधना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. एक प्रतिज्ञा असे आमुची, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना. ज्ञान हेच संजीवन साऱ्या जगताच्या जीवना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. एक प्रतिज्ञा असे आमुची, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना चिरंतन, ज्ञानाची साधना. ज्ञान हेच संजीवन साऱ्या जगताच्या जीवना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. ज्योत जागवू सुजाणतेची सकलाच्या अंतरी तीच निवारील पटल तमाचे प्रभात सूर्यापरी. ज्ञानच देऊळ, ज्ञानच दैवत, प्रगतीच्या पूजना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. नव्या गुणाचा, नव्या जगाचा ज्ञान धर्म आहे. त्यातच आमुच्या उजळ उद्याचे आश्वासन आहे. मुक्त करील तो परंपरेच्या बंदी घरातून मना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना. हाच मंत्र नेईल आम्हाला दिव्य भविष्याकडे. न्यायनीतीचे पाऊल जेथे भेदाशी ना अडे. जे जे मंगल पावन त्याची तेथे आराधना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
चिरंतन ज्ञानाची साधना.
खूपच आजचा दिवस छान सांभाळलेला आहे. सगळा रिपोर्ट माझ्यापर्यंत आलेला आहे. खूप सुंदर तुम्ही विद्यार्थ्यांना हँडल केलेलं आहे.
उजव्या हातात घ्या.
आणि माळुंकर मॅडम. माळुंकर मॅडम.
तर आज मी शिक्षिका झाले होते, तर वायदंडे मॅडमच्या जागी मी होते आज. अवघड आहे शिकवणे दुसऱ्याला, समोरच्याला शिकवणे मुलांना वगैरे आणि शांत बसवणं हे खूप अवघड आहे. त्यात साडी नेसून तर जास्तच.
अनुभव सांग.
अनुभव सगळं शांत बसलेली, गणित वगैरे सगळं छान त्यांनी समजून घेतलं, उत्तरं दिलीत माझ्या प्रश्नांची त्यांनी सगळ्यांनी, सहावीच्या मुलांनी वगैरे. आणि मुलं म्हणजे मी वर्गात आल्यावर लगेच गुड आफ्टरनून वगैरे उभारून म्हणत होती.
होय ना, छानच.
रिस्पेक्ट देत होती.
सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला. आम्ही शिकवत होतो ते त्यांना कळत होतं. आम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली. आम्हाला सर ते म्हणले, आम्हाला छान वाटलं.
छान वाटलं.
सगळ्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सहकार्य केले आणि सगळ्यांनी सगळ्यांनी नीट अभ्यास केला, आमचा मान राखला सगळ्यांनी, त्याबद्दल सगळ्यांना thank you.
Thank you म्हणायचं तर तिकडे बघून म्हणायचं काय मुलांना.
मी शिक्षिका मराठीची झालते. मग वर्गात गेल्यावर माझं छान स्वागत केलं सगळ्या मुलांनी आणि कविताही मी त्यांच्याकडून म्हणून घेतली. शिकवताना थोडीशी भीती वाटत होती, पण शिकवलं सगळ्यांना आणि समजलं पण. आणि मुलांनी सहकार्य केल्याबद्दल thank you खरंच.
तिकडच्या शाळेतला शिक्षक होतो, परंतु तिकडे गेल्या गेल्या कोणीतरी मला उभारून हे सहकार्य करेल असे मला वाटले, परंतु कोणी उभारले नाही. नंतर ना सर्वजण माझे ऐकायला सुरू केले. माझे फळ्यावर अक्षर सगळे नीट होत नव्हते, परंतु सगळ्यांनी समजून घेतले, त्याबद्दल मला thank you.
माळमामा बनून खूप
ए, ऐका की पलीकडची मुलं.
मला माळमामा बनून खूप चांगले वाटले आणि मला सगळ्यांनी सहकार्य केले, त्यासाठी धन्यवाद.
मी इयत्ता दुसरीची शिक्षिका होती. त्या मुलांनी ती मुलं खूप शांत बसली होती, त्यामुळे मला खूप छान वाटलं. त्यांनी थोडं पण दंगा केला नाही आणि मी शिकवताना त्यांनी शांतपणे समजून घेतलं, त्यामुळे त्यांना मी खूप खूप धन्यवाद म्हणते.
आता पाचवी सहावीवर सायन्स हा विषय घेतला होता. सहावीच्या मुलांनी मला खूप मदत केली. जशी पाचवी दंगा करत होती तशी सहावीच्या मुलांनी खूप सहकार्य केलं मला. धन्यवाद. पाचवीवर मी स्मार्ट टीव्हीवर लेक्चर घेतलं आणि त्या मुलांनीही मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल thank you.
सांग.
स्मार्ट टीव्हीवर शिकवताना मला आधी खूप भीती वाटत होती. मग जसं मी नंतर स्टार्ट केलं तसं मग मुलं ऐकायत होती आणि मला समजावायला पण सोपं गेलं. आणि शुभदा टीचर जसं शिकवतात तसं आम्हाला शिकवता आलं नाही याचं दुःख वाटते.
मी इयत्ता पहिलीची शिक्षिका होते. मला लहान मुलांना शिकवायला आवडते. त्यांनी खूप मला हे केलं, सहकार्य केलं, शांत बसले होते आणि मला सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. माझे समाधान खूप आभार.
मी पाचवी सहावीवर समाजशास्त्राचे टीचर झाले होते. सर्वजणांनी माझं ऐकून घेतलं व सर्वजण कान देऊन लक्षपूर्वक सगळं पाहत होते. मी सांगत होते ते ऐकत होते. हे असं सर्वांनी सहकार्य केलं, मला खूप छान.
तिकडच्या शाळेतला माळी मामा होतो. माळी मामा होतो. मला सगळ्यांना मला काम करायला आवडलं.
आवडलं, छान.
आणि टीचरांनी चांगलं शिकवलं. ज्या दररोज ज्या टीचर येतात त्यांच्या म्हणजे ते म्हणायला लागलेत की आम्हाला जमलं नाही, जमलं नाही, पण आम्हाला सगळ्या टीचरांसारखंच ते त्यांनी शिकवलं असं वाटतंय. आणि जरी आम्ही दंगा करत असलो तरी त्यांनी आम्हाला रागवलं नाही, त्यांनी समजून घेतलं आणि आम्हाला म्हणजे चिडल्या नाहीत आमच्यावर किंवा आम्हाला चांगलं समजावून सांगितलं. त्याबद्दल सगळ्या टीचरांनी शिक्षकांचं म्हणजे टीचरांचं thank you.
पाठीमागे एक दोघांना मी बघितल्या. आता सगळ्या वर्गात
चालू कर.
खरं तर नवीन टीचर आलेला असा आनंद पण झाला. सगळ्यांना आम्ही रिस्पेक्ट दिला टीचरांना. खास करून आदित्य तिथे आल्यावर आम्ही एवढ्या जोराने म्हणलो, टीचरांनी त्याचा व्हिडिओ पण केलेला असेल. आणि आदित्य तिथे म्हणजे सगळ्याच टीचरनी छान शिकवलं आणि सगळ्या टीचरांसारखं छान शिकवलेलं होतं आणि आम्हाला ते कळालं पण. परत कविता वगैरे शिकवलेली, त्याची आम्ही सगळ्यांनी उत्तरंसुद्धा दिली. त्यासाठी सगळ्या टीचरांनी शिकवलं आणि ते आम्हाला कळायला लागलं. त्यांना धन्यवाद मानते.
आज आमच्या वर्गावर आराध्या टीचर आलेल्या होत्या. त्यांनी गणितचा तास घेतला तेव्हा मला खूप छान वाटले व ठसे काम आणि कार्यानुभव घेतले तेव्हाही खूप छान वाटले. सर्व टीचरांचे आभार मानते.
जेव्हा हर्षदा दिदी आमच्या वर्गात आली तेव्हाच आम्हाला खूप छान वाटलं आणि तिनं मराठीचे जे शिकवायला सुरू केलं, पहिलं तिनं पहिला
त्यांनी म्हणा, आज टीचर आहेत त्या.
आम्हाला समजून सांगितलं आणि मग त्याचं भावार्थ वगैरे आम्हाला सांगितलं. मग आम्ही ते त्यांना म्हणालो, आम्हाला चालपण सांगा. मग त्यांनी समजावून वगैरे चालपण सांगितलं. मग त्यांनी आम्हाला म्हणाले की तुम्ही पण आता माझ्याबरोबर
पाचवी तयार व्हायचं.
त्यांनी पण म्हणाले, आमच्याबरोबर म्हणा. मग आम्ही म्हणालो, तर टीचर म्हणाले की खूप छान, आता परत मी येते.
छान.
त्याबद्दल खूप धन्यवाद.
वर्गावर वरद पोद्दार सर आलेले. त्यांनी इतिहासाचा धडा खूप छान शिकवला. त्यांनी आम्हाला चित्र दाखवली. त्यांना धन्यवाद.
छान.
वर्गावर पहिला तास इंग्लिशचा झाला. सोहम सरांनी छान शिकवलं आणि सर्वच टीचरांनी छान शिकवलं. आद्विता टीचर मुख्याध्यापिका होता, त्यांनी पण छान शिकवलं आणि कोणत्याही टीचरांनी आम्हाला ओरडलं नाही, चिडलं नाही. त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. त्याबद्दल सर्व टीचर व सरांचे आभार.
येतात.